राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. आज वेळ काढून मला असं वाटलं की तुम्हाला जे बाहेर देशाचं जे आयुष्य आहे ना, तुम्हाला थोडंसं मी शेअर करू, कारण की काही लोकांचे प्रश्न असतात माझ्याकडे, भरपूर कमेंट येतात फेसबुकला, इंस्टाग्रामला, तर मी सगळ्यांनाच उत्तर देऊ शकत नाही आहे. मी जे काही आहे मनामधनं तुम्हाला सगळं काही सांगत असतोय. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील ना, तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये मला जरा कळवा जा की तुम्हाला व्हिडिओ कसे कसे वाटतात माझे. तर सांगायचं मला हे आहे, जे तुम्हाला वाटतं की कसं हे लोक पैशासाठी आपला देश सोडून, आपलं गाव सोडून, आपला परिवार सोडून, आपले आई वडील सोडून हे लोक फक्त पैशासाठीच जातात. आणि काही लोक सांगतात की काय फायदा या पैशाचा, हे पैशाचा फायदाच नाही ना. तुम्हाला काय फक्त पैशाचं सुख मिळत आहे, तुम्हाला शारीरिक सुख मिळत नाहीये. तुमच्याजवळ बायको नसते, तुमच्याजवळ मुलं नसतात, आई वडील नसतात, तुम्हाला कोणी इकडे प्रेम करणारा नाहीये, तुम्हाला कोणी आजारी पडलं तर तुम्हाला बघणारं कोणी नाहीये, तुम्हाला तुमची काळजी घेणारा कोणी नाहीये, तुम्हाला तुमचीच काळजी घ्यायची आहे. हे सगळं माहीतच आहे मला पण, आणि तुमच्या मनात पण असेच काही प्रश्न असतील. पहिल्यापासूनच मी व्हिडिओमध्ये काय सांगतो माहिती आहे का, जर तुमची आर्थिक परिस्थिती खराब असली तर तुम्ही तुमचं घर सोडून तुम्ही दुसऱ्याच्या गावात जाऊन काम करता, तुम्ही दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन काम करता, तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यामध्ये काम करता, तुम्ही तिकडे तुम्ही जे काम करता ना, तर मला असं म्हणायचं असतं की तुम्ही तेच काम येऊन इकडे करा. आणि पैसे म्हणतात की काही लोक म्हणतात की आम्ही तिकडेच वडापावची गाडी टाकतो, महिन्याचे 2 लाख कमवतो, 1 लाख कमवतो. ते चांगलं आहे, मला अभिमान आहे तुमचा की आपला मराठी माणूस बिझनेस करतोय, छोटा मोठा व्यवसाय करतोय, चांगले पैसे कमवतोय परिवारामध्ये राहून. परंतु सगळ्यांचंच असं नसीब नसतं ना, सगळ्या भरपूर अडचणी असतात, भरपूर काही माणसं असतात की जे भरपूर मेहनत करतात भारतात, मुंबईला, पुण्याला, नागपूरला, मोठ्या मोठ्या सिटीमध्ये जाऊन काम करतात. एवढे कष्ट करून पैसे मिळत नाहीये. आणि आपल्या माणसांना माहीतच आहे भरपूर व्यसन असतं. तर ते काही पैशामध्ये फक्त आपण घरामध्ये फक्त राशन आणू शकतो आणि जेवण करू शकतो, दोन वेळचं आपण जेवण करून सुखानं राहू शकतो. मला काय म्हणायचं माहिती आहे का, सुख म्हणजे फक्त जेवण आणि शारीरिक सुख नसतं ना. म्हणजे जर तुम्हाला काही प्रॉपर्टी नाही आहे, तुम्हाला काही जमीन जुमला काहीच नाही आहे, मग तुम्ही असंच आयुष्य जगणार आहे का? तुम्ही जे तुम्ही आयुष्य जगल्यात मग तुमच्या मुलांना पण असंच आयुष्य जगायचं आहे का? त्याच्यामुळं ना मी काय सांगत असतो ना की दुबईला या. भरपूर कमेंटमध्ये आपले भाऊ लोक म्हणतात की काय नादी लागते याच्या, काय नादी लागता, काय जाऊ नका कुठं बाहेर देशात, आपल्या भारतामध्येच खूप काम आहे. हो आहे काम, परंतु मला कसं वाटतं माहिती आहे का की माझी परिस्थिती म्हणजे सुधारली, आर्थिक परिस्थिती, तर तशी तुमची पण सुधरेल. काही लोक वाईट कमेंट करणार आहेत, माहिती आहे मला. कमेंट मी कोणाचं डिलीट करत नाहीये, सगळ्यांचं कमेंट मी वाचतोय आणि कमेंटची मी उत्तर पण देतोय तुम्हाला. जेव्हा तुम्हाला काही अडचण असली ना, तुमची आर्थिक स्थिती खराब असली ना, तर तुम्हाला कोणी जवळ करणार नाहीये. तुमचेच तुम्हाला भरपूर नातेवाईक, तुमचे जवळचे लोक तुम्हाला नावं ठेवणार आहेत. तर त्याच्यापेक्षा आपण समजा बाहेर देशामध्ये आलो, एवढं ऐकून म्हणजे आपण समजा कंटाळलो या सगळ्या गोष्टीला आणि आपण बाहेर देशामध्ये आलो कामाला आणि जर आपण इकडे काहीतरी मेहनत करतो, मेहनत करतो, मजुरी करतो आणि काही आपण पुढे जातो आपल्या नशिबानं, आपल्या कष्टानं, मग तेव्हाच हेच लोक परत तुम्हाला नाव ठेवणार की काय फायदा या पैशाचा, बायको जवळ नाही, लेकरू जवळ नाही, आई जवळ नाही, बाप जवळ नाही, काय फायदा अशा कमाईचा. परंतु तेव्हा तुम्हाला माहिती पडेल की जे लोक तुम्हाला बघून तोंड वाकडा करायचे ना, ते लोक तुम्हाला पैशाला फोन करतील, ते लोक तुम्हाला मोठेपणानं तुमच्या काही कार्यक्रमात बोलवतील, तेच लोक तुमचा एवढा सन्मान करतील. म्हणजे म्हणजे काय आलं याच्यामध्ये माहिती आहे का, म्हणजे सरळ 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 जर सांगायचं झालं ना तर भाऊ, जर पैसा असला तर माणसाला इज्जत आहे, पैसा जर नसेल तर मग तुम्हाला इज्जत नाही आहे. ते उगं मोठेपणा आपल्याला वाटेल, इस्त्रीचे कपडे घालून चांगले नीट नाटकं राहून आपल्याला वाटेल की आपला मोठेपणा, परंतु तसं नाही आहे. आपल्याकडे पैसे असायला पाहिजे, आपल्याकडे प्रॉपर्टी असायला पाहिजे. काही लोकांचं कसं जीवन असतं माहिती आहे का, काही नाही, आमच्या बापानं कमवलं नाही मग आम्ही नाही कमवणार, आम्ही पण खाणार पिणार आणि झालं, आमचं पण आयुष्य असं संपणार आहे. परंतु मी पहिल्यापासूनच सांगत असतो की पुढे जायचं. आपल्या आई वडिलांना काय केलं, त्यांची परिस्थिती कशी होती, मग त्यांना त्याच परिस्थितीमध्ये मरू द्यायचंय का? आई बाप भाड्याच्या घरामध्ये होते, आई होते, मग त्यांना त्याच घरात मरू द्यायचंय का? मग तुम्हाला असं वाटत नाही का की नाही यार, आपण पण म्हणजे आपण करू शकतो ना, आपण मी काही चोरी विरी करायला सांगत नाही तुम्हाला, चांगल्याच कामासाठी मी तुम्हाला सांगतोय, चांगल्या कामासाठी याच्यासाठी सांगतोय, कारण की इकडे साऊथ केरला आणि तमिळनाडूचे लोक इकडे खूप पुढे आहेत. मला असं वाटतं की आपला पण मराठी माणूस आला पाहिजे, पुढे जायला पाहिजे, इकडे चांगलं काम केलं पाहिजे. जर पैसे जास्त असेल तर व्यवसाय केला पाहिजे, भरपूर काही आहे. आणि दुबई आणि भारत काही जास्त लांब नाही आहे, 2800 किलोमीटर आहे फक्त हे. घरी कधी पण तुम्हाला जाता येतं, कधी पण येता येतं. मग आता तुम्ही म्हणसाल मग तू कामाला का लावत नाही आम्हाला, तर सगळ्यांना लावणं शक्य नसतं. भरपूर मी तुम्हाला सांगितलेलं आहे, मुंबईमध्ये भरपूर ऑफिस असतात, ते ऑफिसमधनंच तुम्हाला इकडे यावं लागतं. माणसं आलेत कामाला मला बघून, चला ना, म्हणजे मला बघून जर तुम्हाला असं थोडं जर तुम्हाला उम्मीद, तुमची इच्छा थोडी होते ना, म्हणजे जागृत तर होते ना की नाही माझं बोलणं खरंच आहे की. कमेंटमध्ये मला नक्की कळवा की म्हणजे तुम्हाला माझं बोलणं पटतं. काही लोकांना पटत नाही, कारण की त्यांच्याकडे जास्त पैसे असले ना तर त्या लोकांना माझं बोलणं पटत नाही. तर भावांनो, जर तुम्हाला जर माझा व्हिडिओ जर आवडला ना तर नक्कीच यार चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा. जेवढा मी संघर्ष केलाय माझ्या जीवनामध्ये ते तुम्हाला मी सांगतच असतो. तर भावांनो, असेच व्हिडिओ बनवत असतो मी, तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय.